नमस्कार सर, आज बावीस डिसेंबर रामानुजन यांची जयंती म्हणजे राष्ट्रीय गणित दिवसानिमित्त आम्ही टाईप्स ऑफ quadrilateral हे उपकरण बनवलं आहे. सर, आजकाल मुलांना टाईप्स ऑफ quadrilateral हे हे चॅप्टर कठीण जातं. ते सोल्युशन म्हणून आम्ही टाईप्स ऑफ quadrilateral हे उपकरण बनवलं आहे. यामध्ये आम्ही टाईप्स ऑफ क्वाड्रिलॅटरलचे सर्व प्रकार यात दाखवले आहेत, जसे की square, rhombus, parallelogram, kite, trapezium इत्यादी प्रकार या मॉडेलमध्ये दाखवले आहेत.
हे एक डेमॉन्स्ट्रेशन मॉडेल आहे. मुलांना आजकाल मॅथचा, गणिताचा अभ्यास करणे हे खूप कठीण झालेलं आहे. ते सोपं जावं म्हणून आम्ही हे ट्राय टाईप्स ऑफ quadrilateral हे मॉडेल तयार केलेलं आहे. टाईप्स ऑफ quadrilateral याच्यामध्ये सहा प्रकार आहेत.
या उपकरणात आम्ही क्वाड्रिलॅटरलचे प्रकार दाखवले आहेत, ते पुढील प्रमाणे आहेत.
याच्यामध्ये पहिला टॉपिक आहे square. Quadrilateral whose four side angle are a quadrilateral four side angle rectangle. It is called square.
या पुढचा प्रकार आहे rectangle. A quadrilateral with with opposite sides are equal with opposite sides are equal and each angle is ninety degree. It is called as rectangle. या यानंतर पुढचा प्रकार आहे
Parallel rhombus.
Rhombus. A quadrilateral with with opposite sides are congruent and and opposite angles are congruent. It is called as rhombus.
त्यापुढील प्रकार येतो trapezium.
One pair of opposite sides are congruent. It is called trapezium.
त्यानंतर पुढचा पुढचा quadrilateral येतो parallelogram. A quadrilateral with opposite sides are congruent and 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 parallel. It is called as parallelogram. म्हणजे ज्या चौकोनाच्या विरुद्ध बाजू या या एकरूप आणि समांतर असतात त्याला पॅरललोग्राम असे म्हणतात. यानंतर पुढचा प्रकार येतो kite. The quadrilateral whose adjacent sides are congruent. It is called as kite. म्हणजे ज्या चौकोनाच्या लगतच्या बाजू या एकरूप असतात त्याला काईट असे, त्याला पतंग असे म्हणतात.
याचप्रमाणे आम्ही सहा क्वाड्रिलॅटरलचे प्रकार या उपकरणात दाखवले आहे आणि सर, आम्ही आशा करतो की हे उपकरण भविष्यात मुलांना भविष्यात मुलांना उपयोगी पडो.
हे मॉडेल मुलांना खूप अभ्यास करण्यासाठी खूप सोपं जावं म्हणून आम्ही हे मॉडेल तयार केलेले आहे. धन्यवाद.
धन्यवाद.